मतदार यादीमध्ये नाव असलेल्या दिव्यांग आणि पंच्याऐंशी वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या मतदारांसाठी भारत निवडणूक आयोगानं गृह मतदानाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यानुसार लातूर लोकसभा मतदारसंघातील गृह मतदानाला दिनांक दोन मे पासून सुरुवात झाली. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी उदगीर विधानसभा मतदारसंघ क्षेत्रातील गृह मतदान प्रक्रियेची प्रत्यक्ष पाहणी केली. गृह मतदानासाठी घरी येणाऱ्या मतदान पथकाचे आभार मानत दिव्यांग आणि पंच्याऐंशी वर्षावरील मतदारांनी आपला हक्क बजावला. वयोवृद्धता, दिव्यांगता यामुळं मतदान केंद्रावर जाणं शक्य होऊ शकले नसते, मात्र गृह मतदान सुविधेमुळं मतदान करता आल्याचा आनंद यावेळी अनेकांच्या चेहऱ्यावर झळकला. टपाली मतपत्रिकेची सुविधा उपलब्ध होण्यासाठी दिव्यांग आणि पंच्याऐंशी वर्षावरील मतदारांकडून सतरा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत मतदान केंद्रस्तरीय अधिकारी बी एल ओ यांच्यामार्फत बारा डी अर्ज भरून घेण्याची कारवाई करण्यात आली. त्यानुसार पंच्याऐंशी वर्षावरील एक हजार आठशे त्र्याण्णव, चारशे त्रेसष्ट दिव्यांग मतदार असे एकूण दोन हजार तीनशे छप्पन मतदार गृह मतदानासाठी पात्र ठरले. या मतदारांचे घरोघरी जाऊन मतदान करून घेण्यासाठी एकशे तीस मतदान पथके स्थापन करण्यात आली. प्रत्येक पथकात दोन मतदान अधिकारी, पोलीस कर्मचारी, व्हिडिओग्राफर आणि मायक्रो ऑब्झर्वर यांचा समावेश आहे. या मतदान प्रक्रियेमध्ये गोपनीयता भंग होऊ नये यासाठी विशेष खबरदारी घेण्याच्या सूचना जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी दिल्या. त्यानुसार दोन मे रोजी गृह मतदान प्रक्रिया सुरू झाली. लातूर शहरातील औसा रोड परिसरातील गोदावरी कुलकर्णी यांचे वय एकशे एक वर्षे आहे. अर्धांगवायूच्या झटक्यामुळे त्यांनी गेली दोन वर्ष कोणतीही हालचाल करता येत नसल्यानं अंथरुणावर पडून आहेत. त्यांना मतदान केंद्रावर घेऊन येणं शक्य नव्हते असे कुटुंबियाचं म्हणणं आहे. मात्र गृहमतदान सुविधेमुळे यावेळी त्यांचे मतदान होऊ शकल्यानं समाधान त्यांच्या कुटुंबियांना व्यक्त केले. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी नमन गोयल, लातूरचे उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी रोहिणी नन्हे विरोळे, नायब तहसीलदार गणेश सरोदे उपस्थित होते. लातूर येथील लेबर कॉलनी येथील एकशे चार वर्षे वयाच्या अहमद खुदबुद्दीन शेख यांनी आता आजारपण आणि वृद्धावस्थेमुळे घराबाहेर पडता येत नाही, त्यामुळं यावेळी मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी ते मतदान केंद्रावर आले नसते असं त्यांच्या नातू अजीम सलीम शेख यांनी सांगितलं. मात्र गृहमतदान सुविधेमुळे त्यांना मतदानाचा हक्क बजाविता आला, त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर हास्य खुलले.
याच परिसरात राहणाऱ्या सत्याऐंशी वर्षीय किसनाबाई तापकिरे यांनीही मतदान पथकाला घरी बोलावून आपले मतदान करून घेतल्याबद्दल समाधान व्यक्त केले. उर्वरित दिव्यांग पंच्याऐंशी वर्षावरील मतदारांसाठी चार मे रोजी मतदान पथके जाणार आहेत, घरोघरी जाणार असल्याचे सांगण्यात आले. तसेच यासाठी बारा डी अर्ज भरून घेतलेल्या मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांचे मनोमन आभार मानले. हिन्दनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.
लातूरकरांना नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की सात मेला तिसऱ्या फेजमध्ये लातूरमध्ये मतदान होत आहे आणि या प्रक्रियेमध्ये राज्यात प- पहिल्यांदाच होम वोटिंगची प्रक्रिया पार पाडली जात आहे. दोन मे आणि चार मे या रोजी लातूरमध्ये होम वोटिंगची प्रक्रिया एकशे तीस पथकांमार्फत पार पडली जात आहे. आज रोजी जवळपास हे लोकांपर्यंत म्हणजे जवळपास तेराशे एकोणनव्वद लोकांपर्यंत आम्ही पोहोचलो आहोत आणि पंच्याऐंशी वर्षाचे सिनियर सिटीजन आणि दिव्यांग यांनी बी एल ओ, मतदान पथकातले सर्व कर्मचारी यांना मतदानाची प्रक्रिया त्यांना पार पाडता आली आणि या प्रक्रियेमध्ये सहभाग घेता आला, त्याबद्दल समाधान व्यक्त केलं आहे. धन्यवाद.
इनका नाम अहमद कुतुबुद्दीन शेख, मेरे दादा होना. इनको जाने नहीं आता बूथ पे, इसलिए यहाँ पे टीम आई वोटिंग करने के लिए. वोटिंग करके इनके लिए और हमारे को हमारे घर पे आई सब जनों. इनकी उम्र बहुत हो गई थी यानी इनको चलने नहीं आता, इसलिए घर पे आके वोटिंग करके इन्हों गए, अच्छा लगा हमारे को.
हां हां.
घरी बसून आनंद झाला, मत झालं, चांगलं केलं त्या बाळानं, आशीर्वाद आहे आमचा.